नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका हो. शेवटी तुम्ही माझी फॅमिली आहात. आता मी तुमच्याच भरोशावर आहे ना. एक नवीन चेहरा आहे, त्याला तुम्ही सपोर्ट कराल अशी माझी खूप अपेक्षा आणि इच्छा आहे. सो प्लीज, आज मी करत होते बटाट्याच्या कापा. आमच्या घरामध्ये एक वेळेस ना नॉनव्हेज होणार नाही, पण बटाट्याच्या कापा ह्या होतील, कारण ह्या मुलांना पण आवडतात आणि मला पण खूप आवडतात. बटाटे मस्त स्लाईसमध्ये कट करून घ्यायचे, थोडेसे जाडसर कट करून घ्यायचे. त्याला अद्रक लसूणची पेस्ट वगैरे लावून घ्यायची, हळद, मीठ आणि लाल तिखट आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळून असे फ्राय करायच्या. 5 ते 10 मिनिटामध्ये लगेच होतात. डाळ भात आणि बटाट्याच्या कापा एक नंबर, मच्छीची गरज नाही. अशा करून बघा, आवडेल तुम्हाला. त्याच्यानंतर आहे ना, मी इथे चिवडीची भाजी केली होती. कुणी चिवायची भाजी म्हणतं. ही भाजी ना मोस्ट ऑफ पावसामध्येच मिळते. अशी सहसा करून तुम्हाला कुठे मिळणार नाही. मुंबईत तरी मला बऱ्याच वेळ ठिकाणी मिळाली नाही, मी बरेच शोधली, पण ही मी गावावरून सांगलीवरून आणली होती. सो ती स्वच्छ अशी साफ करून घ्यायची, त्याच्यामध्ये हळद घालायची, गरम मसाला घालायचा, लाल तिखट घालायचं, मीठ घालायचं आणि थोडंसं बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ थोडं म्हणजे जास्तच घालायचं आणि 2-3 मोठे कांदे असे कट करून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी सगळ्या जगभरातचे मसाले घातले होते आणि हे पाणी टाकून थोडं थोडं असं मिक्स करून घ्यायचं आणि खूप असे छान लागते ही भाजी आहे ना. म्हणजे तुम्हाला रानभाजी म्हटलं जाईल ही, ही तुम्हाला पावसातच खायला मिळेल. ही खाल्ली ना की तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम म्हणजे याने दूर होतात. PCODचा प्रॉब्लेम वगैरे होत नाही आणि पिरियड्स वगैरे असतील ते वेळेवर येते, कारण ही भाजी खूप गरम आहे. आणि अशी थोडंसं पाणी टाकून ना याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि खूप टेस्टी लागते. इथे मी 2 ते 3 कांदे कट करून घेतले होते, लसूण, कांदा आणि जिरं राई, आणि त्याच्यामध्ये ही भाजी मिक्स केलेली आता याच्यामध्ये टाकायची आणि गॅस एकदम स्लो करून वरतून झाकण ठेवायचं आणि 2-2 3-3 मिनिटाला हे बघत राहायचं आहे, आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि छान असं एकदम जसं की पिठलं झुणका तुम्ही म्हणतात ना, बेसन वगैरे, सेम त्या टाईपमध्ये होतं. एवढं चविष्ट लागतं ना खायला, एकदा तुम्ही करून बघा. फक्त तुम्हाला भाजी भेटली ना तर हे तुम्ही रेसिपी बघा.